म्हणजे किल्ल्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे, पण मी एक नक्की सांगेन की काही काही किल्ले आपल्याकडे असे आहेत. म्हणजे कलावंतीण हा एक एक्झाम्पल आहे, नाशिकजवळ हरिहर असं एक एक्झाम्पल आहे की जे त्याला एकच वाट आहे, अगदी चिंचोळी वाट आहे आणि दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. तर तिथे एका वेळी जर 2000 माणसं गेली तर काय होईल?
अरे बापरे,
गोंधळ होणारच ना.
100%.
आणि हेच आता होतंय गेली काही वर्ष की दर शनिवार रविवारी ते असे काही ठराविक जागा आहेत, ते सगळ्या मधमाशांच्या थव्यासारखे लोक तिथेच जातात. मग it is a time bomb waiting to explode. मग त्याचे काही काही व्हिडिओ बघून अक्षरशः थरकाप होतो की ते अशी एवढी गर्दी, लोक एकमेकांना इकडून तिकडून ओलांडून, ना सेफ्टीचा पत्ता आहे, ना रोप, ना हार्नेस, ना हेल्मेट, ना काही.
पुढं काय होणार,
आणि वरनं त्या अशा मुंग्यांच्या रांगेत वरनं एक जण घसरला तर तो 10-15 लोकांना खाली येऊन जाईल.